मी सोनल अमोल पांचाल, स्टाईल मंत्रा सलून आणि युनिसेक्स सलूनची ओनर. आज येस न्यूज मराठीमध्ये गणपतीच्या आरतीसाठी येस न्यूज मराठीने आम्हाला बोलवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आपलं स्मार्ट Solapur झालेलं आहे. आपली जसे गणपतीच्या मूर्त्या हे आपण इको फ्रेंडली वापरतो आहे, स्वच्छतेसाठी आपण सोलापुरात आपण काळजी घेतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डीजे मुक्त. यावेळेस रस्त्यावरनं फिरताना गणपती बसलेले आहेत हे लक्षातच येत नाही आहे, कारण गाणे बंद झालेत. शांततापूर्व गणेशोत्सव साजरा होतोय, ही खूप मोठी बाब आहे. आपल्या सोलापुरात विमान व्यवस्थासुद्धा सुरू झालेली आहे, ज्याच्या पहिल्याच दिवशीचा प्रवास आम्ही गोव्याला करून आलेलो आहोत आणि लवकरच आपल्या सोलापुरातून मुंबईला सुद्धा फ्लाईट सुरू होतच आहे. तर सगळ्यांनी साथ दिली पाहिजे, सगळ्यांनी भरपूर प्रवास केला पाहिजे सोलापुरातून, तर आपल्याकडून तिरुपतीला किंवा बेंगलोर अशा बऱ्याच ठिकाणी आपण लवकरात लवकर प्रवास करू शकू. आणि जेव्हा हे सुरू होईल तेव्हा आपल्या सोलापूरची सुद्धा खूप व्हॅल्यू वाढणार आहे, कारण आपल्याकडे बरेच बिझनेस लोक यायला लागतील आणि सोलापूरची अजून खूप उन्नती होईल. तर आपण सगळ्यांनी मिळून आपल्या सोलापुरात जे जे बदल होत आहेत त्याला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. गणपतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
माय FMची मी RJ Shraddha. First of all yes news मराठीला मनापासून धन्यवाद आणि आभार, कारण एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवरून सोलापूरकरांशी पुन्हा एकदा संवाद साधता येतोय आणि निमित्त आहे गणेशोत्सवाचं. गणेशोत्सव म्हणल्यानंतर सगळीकडेच खूप एक वेगळं वातावरण असतं, खूप उत्साह असतो आणि यावेळी सोलापूरकर एक शांततापूर्व उत्साह साजरा करतायत. खरं तर विश्वविनायक वाद्यवृंद याची मी सदस्यसुद्धा आहे, जिथे पारंपरिक ढोल ताशा नव्या पिढीने एकत्र येऊन वाजवला, यासाठी आम्ही अट्टहास सुरू केला, ज्याचं हे 11वं वर्ष आहे. सो 10 वर्षापूर्वी बघितलेलं स्वप्न आज कुठेतरी सोलापूरकर जगताना आणि सत्यात उतरताना दिसतंय. हे बघून आम्हाला खूप जास्त त्याचा अभिमान होतोय आणि गर्व होतोय आणि नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने आणि पॉझिटिव्हली सोलापूरकर त्याला रिस्पॉन्स देत आहेत. इथून पुढे अशाच वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे पर्यावरणपूरक उत्सव असतील, शांततेत उत्सव असतील, नागरिकांनी एकजूट होऊन हे सगळे आपले सणवार जे आहेत ते एकत्र साजरे करावे यासाठी कायम आम्ही प्रयत्नशील असू. माय FM through सोलापूरकरांचा आवाज बनण्याची एक संधी आम्हाला मिळते. त्यामुळे सध्या लोकांचा जो काही फीडबॅक आमच्यापर्यंत पोचतोय किंवा लोक प्रशासनाच्या सगळ्या नियमांचं पालन करतायत हे बघून खरंच खूप छान वाटतंय. गणपतीच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सोलापूरकरांना असंच उत्तरोत्तर चांगली प्रगती, चांगल्या गोष्टी आमच्या हातनं घडो आणि इथून पुढे लवकरच सोलापूरमधून वेगवेगळ्या शहरांमध्ये आमच्या सोलापुरातनं विमानसेवा सुरू होताना आम्हाला बघायची. गोव्याची सुरुवात झाली आहे, मुंबई होणारच आहे आणि पुढच्या वर्षी 5 ते 6 शहरं आपल्याकडे ऑप्शन म्हणून असतील, हे नक्कीच होणार आहे. बाप्पाचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. पुन्हा एकदा सगळ्या गणेश भक्तांना खूप खूप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. धन्यवाद.